दिवसेंदिवस वाढणाऱ्या प्रदूषणामुळे नागरिकांना शुद्ध हवेचं महत्त्व कळून चुकलंय. त्यामुळे नागरिक आता आरोग्याविषयी सजग झालेत. आरोग्य जागृतीचा एक भाग म्हणून उजळाईवाडी विमानतळ परिसरात स्वास्थ्य गार्डन विकसित होतीये. या आरोग्यविषयक उपक्रमाचा शुभारंभ आज उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाला.
देशातील अनेक महानगरात हवेचं प्रदूषण उच्चांकी पातळीवर गेलंय. दुसरीकडे प्रदूषण रोखण्यासाठी आता सामाजिक जागृती सुद्धा झाली आहे. Kolhapur आतील उजळाईवाडी विमानतळ परिसरात छत्तीस गुंठे जागेत लोकसहभागातून स्वास्थ्य गार्डन विकसित होणार आहे. गेले सहा महिने या परिसरातील नागरिक श्रमदानातून या आरोग्यविषयक उपक्रमाला आकार देत आहेत. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आज या स्वास्थ्य गार्डनचा शुभारंभ झाला. या गार्डनमध्ये अनवाणी चालण्यासाठी वॉकिंग ट्रॅक उभारतोय, तर औषधी वनस्पती आणि बारा राशींवर आधारित झाडांची लागवड तसंच आरोग्यविषयक सुविधा इथं उपलब्ध होणार आहेत. निसर्गोपचार केंद्राच्या संचालिका मंगल सावर्डे यांच्या संकल्पनेतून ही स्वास्थ्य गार्डन विकसित होणार आहे. त्यासाठी गेले सहा महिने या परिसरातील नागरिक स्वयंस्फूर्तीनं योगदान देत आहेत. आरोग्याला उपयुक्त वनस्पती आणि झाडांच्या लागवडीसाठी अश्विनी रावराणे यांचं मार्गदर्शन आहे, तर दिनेश कोरगावकर, सचिन शिरगावकर यांच्यासह स्थानिक नागरिक स्वास्थ्य गार्डनसाठी योगदान देत आहेत. यावेळी राहुल चिकोडे, सौ अंजली पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.